बोला गरजे काय म्हणतोय काय नाही बाबा थोडस बोलायचं होतं बोला, बोला मी म्हणलं हा विषय संपूर्ण टाकू डायरेक्ट मी बोलू का मग ताई काय तिथं ऐकून घेऊन याचा ती काय क्लोज करायला परवडला कारण की काय डोक्याला तानायला लागलाय गरजे मी नामदेव शास्त्री आहे माझ्या मागे पण लोक नाही ते तर हा विषय तू बरोबर आहे सत्य बरोबर लढतोय बरोबर आहे नाही नाही मी माणसं आहे का मी माणसं थांबवले बरोबर आहे जरी तुम्हाला तुमचं नगरचं कळत असलं ना तुम्ही फाडून खायले का जरी ताकद आहे माझी मी समाज आहे म्हणून मी शांत राहिले आतापर्यंत नाही जी लोक एवढे आमच्या ना नायटा त्यांना समजत नाही का भगवानगडासाठी करतोय म्हणून बरोबर आहे ना नाही तुम्ही या भानगडीत माझा आहे का या भानगडीत तुम्ही पडूच नका कर्ज तुम्ही मध्ये भात ठेवणार काही ना का कोणाला माझं कुठलंही लफडम आहे काही नाही काही नाही मला कल्पना आयक्यू आयक्यू ज्ञान किती असत मला माहिती येते आणि जे फोटो फोटो असतात म्हणजे ते फोटो भगवान बाबांच्या नातीच्या मुलीचे एक इंजिनिअरने केली आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो जरा तपास करा तुम्ही बावीशेष बाबांच्या मुलीच्या पुतणीची मुलीची मुली चार्थ, नाही फोटो तर विशेष नाही चालला बाबा मी त्याचसाठी फोनच नाही केला तो विशेष नाही मला रमेश घोले काय करतो किंवा अजून कोण काय करतोय ना हे सगळं माझ्या लक्षात नाही नाही त्यांचा विशेष नाही फोटो तुम्हाला बोलणार आहेत महाराज एवढे मोठे मोठे लोक जमले काही ना था। सांगू बरोबर काय मिटवणार आहे असं नाही म्हणता हे जर मिटवणार आहेत जाऊन भेटा तुम्ही भाषण सोडून सगळं मला मांडले मिटून दादा भाषण करावर करायचं नाही बाकी सगळं मला मान शुभेच्छा नाही चेंज नाही काही नाही काही नाही यायला बंदी नाही हे मी टीव्हीवर बोललेलो आहे त्या दिवशी आणि मला काही राजकारण नाही करायचं करायचं त्यांना करायचं राजकारण त्यांनी समजून बरो ना बरोबर आहे ना मी का तुम्ही आमचं काही नाही मी तर तयारीमध्ये आहे माणसं थांबवलीत उलट नाही लक्षात येत असतील की किती परिसर कसा आहे बरोबर आहे पण मला मी खरोखर सांगू का मी तुमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे म्हणजे भरपूर लहान आहे मी तुमच्यापेक्षा पण हा ह्या विषयाचा एवढा त्रास होतो ना की नको काही त्रास घेऊ नका मी मजबूत आहे गरजे काही मोकार परत काही घडलं काही गोष्टी बोलू द्या बोलू द्या काय त्यांना असं बापू बापू द्या आता गरजे माहितीये का ज्या कुळात जन्माला आलो ना त्या संतांना त्रास देणं हे आपलं खर्चच आहे तुम्ही ज्या कोळ्यात जन्माला ना तू खुल्या असेल तुम्ही असेल मी असेल कारण की एवढा चांगला गड केलाय ना बरोबर इतक्या बावट लोकांची सेवा केली मी मला फळ मिळायलाच पाहिजे कारण की आपल्या बापाचा उद्धार भगवान बाबाचा उद्धार तुम्ही केलाच पाहिजे आपली खानदान ती बरोबर आहे पण ते कुठेतरी संपलं पाहिजे मला काही गेलं नाही मी कशाला संपू मला थोडंच राजकारण करायचंय मी काय सांगितलं तुम्हाला मला भाषेंद कोण घेणार नाही सगळे कॉम्प्रोमाइज मानले नाही नाही मला काय वाटतं जेणेकरून बाबा तुमचा विसन गरजे तुझ्यास बोललो नाही मी आता हो बरोबर आहे बस थोडं समजून घ्या बस व्हायरल कॉल रेकॉर्डिंगची आपण पुष्टी करत नाहीयेत